कामोठे परिसरात नागरिकीकरण वेगाने होत असल्याने हे नागरिकीकरण विकासात्मक असावे या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी काम करून नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध करून देत आहेत, असे प्रतिपादन पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी कामोठे येथे सिग्नलच्या लोकार्पण सोहळ्यावेळी केले. पनवेल महापालिका हद्दीतील कामोठेमध्ये भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे सिग्नल यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. त्यानुसार कामोठे विस्टा कॉर्नर येथे उभारण्यात आलेल्या सिग्नलचे लोकार्पण पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते रविवारी झाले. यावेळी भाजपचे कामोठे शहराध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, दिलीप पाटील, गोपीनाथ भगत, डॉक्टर अरुणकुमार भगत, माजी नगरसेविका पुष्पाताई कुत्तरवडे, हेमलताताई गोवारी, कुसुम म्हात्रे, रवी जोशी, भाजपच्या जिल्हा चिटणीस विद्याताई तामखडे, समाजसेवक RG Mhatre, रवी गोवारी, समाजसेवक भाऊ भगत, प्रदीप भगत, राजेश गायकर, संतोष म्हात्रे, सुरेश खरात, प्रकाश पाटील, शुभांगी खरात, युवा नेते हॅप्पी सिंग, सोशल मीडिया सेलचे जिल्हा संयोजक सुशील शर्मा, कामोठे शहर सरचिटणीस हर्षवर्धन पाटील, चिटणीस दामोदर चव्हाण, चिटणीस विनोद खेडकर, जयकुमार डिगोळे, कामोठे शहर शिक्षक सेल संयोजक मनोहर शिंगाडे, युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, युवा मोर्चा सरचिटणीस प्रवीण कोरडे, युवा मोर्चा उपाध्यक्ष विकी टेकवडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज या इथे कामोठ्यामध्ये या विस्टा कॉर्नरच्या सिग्नलचं लोकार्पण होत आहे. कामोठा हा गेल्या 10 वर्षांपासून विशेषतः या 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 कॉलनीचं नागरीकरण हे मोठ्या प्रमाणात होतं आहे. हे नागरीकरण विकासात्मक असावं या दृष्टीने भारतीय जनता पार्टीने नेहमीच प्रयत्न ठेवलेला होता आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये कामोठ्याचं या इथे समावेश झाल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये इथे रस्ते असतील किंवा त्याचबरोबर कचरा व्यवस्थापन असेल, अशा विविध सेवा सुविधा या मोठ्या प्रमाणामध्ये सुधारण्यात आल्या. आणि त्याचबरोबर या इथे जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढते आहे आणि इथे कमर्शियल सर्व एस्टॅब्लिशमेंट्स हे ज्या प्रमाणामध्ये वाढते आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकसुद्धा वाढली आणि म्हणूनच या इथे शहरांतर्गत सुद्धा ट्रॅफिक सिग्नलची प्रचंड आवश्यकता ही भासत होती. आणि यासाठीच भारतीय जनता पार्टी कामोठ्याचे या विकास घरत असतील आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी यांनी जो विशेष पाठपुरावा केला, त्यामुळे आज इथे सिग्नलचं या इथे लोकार्पण होते आहे. त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी कामोठ्याचं मी अभिनंदन करेन. खरोखर एक चांगल्या प्रकारचं कार्य हे आपण इथे करत आहात. त्याचबरोबर कामोठ्यामध्ये नुकताच डेली मार्केटचं सुद्धा या इथे भूमिपूजन माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं आणि हे मार्केट हे अतिशय एक सध्या उत्तम दर्जाचे, पाश्चात्य दर्जाचे आणि त्या सुविधा असलेले अशा प्रकारचे मार्केट हे बांधण्यात येते आहे. आणि हे आता सुरुवातीला 3 मार्केट बांधण्यात येतील आणि हळूहळू करत सर्व मार्केटला ते रिप्लेस करतील, जेणेकरून कामोठेकरांना उत्तम आणि आरोग्यदायी अशा प्रकारचे अन्नपदार्थ त्यांना भेटू शकतील आणि त्याचा त्यांच्या जीवनमान सुधारण्यामध्ये प्रचंड मोठा असा फरक होऊ शकेल. अशा दृष्टीने भारतीय जनता पार्टी ही इथे कामोठ्यासाठी काम करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारे आणखीन आणि आणखीन इथे विकास कामं ही आपल्याला इथे उभी राहताना दिसत आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक श्री विकास घरत यांच्या नावाने हा विकास हा जो आता कामोठ्याला भारतीय जनता पार्टी कामोठ्याचे प्रमुख म्हणून लाभलेले आहेत, त्याच्यामुळे हा जो सर्व या इथे विकासाचा या इथं वेग दिसून येत आहे. मी खरोखरच भारतीय जनता पार्टी कामोठ्याची पूर्ण कमिटी आणि त्याचबरोबर अध्यक्ष यांना मी त्याच्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन करतो.